राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आहे, तर तरुणांसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत. शालेय विद्यार्थ्यांसाठी मात्र कोणतीच योजना आणलेली नाही आहे. हीच गोष्ट लक्षात घेऊन पुण्यातील राजगुरुनगर येथील एका चिमुकल्याने थेट गणपती बाप्पांच्या पुढेच राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे एक अजब मागणी केली आहे. येथील नवयुग मित्रमंडळाच्या वतीने विविध गुणदर्शन कार्यक्रमात या चिमुकल्यानं थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आजोबांना मुख्यमंत्री लाडका नातू योजना आणून प्रत्येक विषयात पंधरा पंधरा गुण वाढवून देण्याची विनंती केली आहे. पाहूयात नेमकी काय आहे ही मागणी आणि कशी त्याने मांडली आहे.
नमस्कार, माझे नाव सौम्य सुनील थिगळे. माझ्या शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल लांडेवाडी मंचर. मी तुमच्यासमोर एक नाट्यछटा सादर करणार आहे. तिचे नाव लाडका नातू योजना. आई, ए आई, हे बघ मावशीचा फोन आलाय. काय म्हणालीस? मी उचलू मावशीचा फोन? बरं बरं, ठीक आहे. हॅलो, हा मावशी बोल, मी सौम्य बोलतोय. अगं आत्ताच अगं आई जेवण बनवत होती ना, म्हणून मी उचलला फोन. बोल, काही काम होते का? काय बोलतेस? टीव्ही लावू का? अगं काय म्हणतेस? टीव्हीवर बातम्या चालू आहेत की लाडक्या बहिणीला दरमहा पंधराशे रुपये मिळणार आणि लाडका भाऊ ही पण योजना सुरू झाली. बरं बरं, ठीक आहे, मी सांगतो आईला. बाय मावशी. लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही तर योजना फक्त मोठ्यांसाठी, मग आम्हा लहान मुलांचे काय? आम्ही लहान मुलं आता उपोषण करणारच. काय गाई, काय म्हणालीस? आम्ही उपोषण का करणार? अगं आत्ताच मावशीचा फोन आला होता, तेव्हा तिने सांगितले की तुमच्यासाठी लाडकी बहीण ही योजना सुरू झाली आहे, त्यात दरमहा पंधराशे रुपये मिळणार तुम्हाला. काय म्हणालीस? माहीत आहे तुला? मग आम्हा लहान मुलांचे काय? काय म्हणालीस? आमचे काय आता? अगं तुमच्यासाठीच तर लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही योजना काढली, मग लाडका नातू योजना का बरी काढली नाही? आम्ही काय लाडके नातू नाही काय शिंदे आजोबांचे? हा आम्हा लहान मुलांवर अन्याय आहे. पूर्ण करा, पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
काय म्हणालीस? काय मागण्या आहे आमच्या? थांब सांगतो. आमची शिंदे आजोबांकडे ही मागणी आहे की आमच्यासारख्या गरीब विद्यार्थ्यांसाठी लाडका नातू योजना काढावी. काय म्हणालीस? आम्हाला पण पंधराशे रुपये पाहिजे. नाही ग नाही, आम्हाला त्या पंधराशे रुपयांच्या मोह अजिबात नाही. पंधराशे रुपयांच्या ऐवजी लाडका नातू योजनेअंतर्गत आमच्यासारख्या गरीब विद्यार्थ्यांना पंधरा पंधरा मार्क सगळ्या विषयात वाटून द्या, एवढीच मागणी आमची. धन्यवाद.